हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मधल्या वेळात मुलांना काहीतरी खायला पाहिजेच असतं. आज आपण करू मटकीची भेळ. साधी भेळ नेहमीच करते मी, आज मटकीची भेळ करू आपण. हे बघा, हे मोडाची मटकी छान कुरमुरे घेतलीत, कोथिंबीर घेतली भरपूर, कांदा आणि टोमॅटो. आधी आपण मटकी शिजायला घालू. खूप नाही शिजू द्यायची मटकी. हळद मीठ घालते त्यात. शिजू देऊ आता हे आपण. मटकी शिजते तोपर्यंत आपण कुरमुरे गरम करून घेऊ. हे मी दुसऱ्या गॅसवर ठेवते. तेल घालते थोडं कढईमध्ये. हे चांगले गरम करून घेते, त्याला चांगलं तिखट मीठ लागेल म्हणजे. काढून घेते परातीत मी आता. काढून घेतले. इकडे मटकी पण झाली आपली. हे बघा, ही लसणाची पात आहे, कुंडीतली काढली मी आपल्या दारातल्या. हे भरपूर कोथिंबीर घालते. हे अगदी एक मिरची फक्त बारीक कट करून टाकली मी. टोमॅटो टाकला.
बघा, हा कांदा लसूण मसाला आहे, त्याने जरा वेगळी टेस्ट येते. आता शेवटी मटकी टाकू आपण. लिंबू पिळून टाकते मी अर्धा. झाली, तोंडाला पाणी सुटलं की नाही, मस्त आपली भेळ तयार झाली. मटकी भेळ. कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.